नमस्कार, आज मी बनवत आहे Prawns Curry, म्हणजे आपल्या भाषेमध्ये कोनबटची भाजी. एकदम छान व्हेजिटेबल वगैरे टाकून झणझणीत अशी मस्त, जशी आपल्या आया आणि आज्या बनवायच्या ना त्याच प्रकारे बनवलेली आहे. दिसते ना खूप छान. चला तर रेसिपी बनवूया. नमस्कार, मी Amita Patil आणि इथे मी कोनबट साफ करून घेतलेलं होतं आणि 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं होतं. आणि हे मी भाज्या कट करून घेतलेल्या होत्या. भाज्यामध्ये मी घेतलेले होते बटाटा, वांगा, शेगवाचे शिंगा, टॅमॅटो, कांदे आणि अद्रक लसूणचं पेस्ट आणि मिरचे पण घेतले होते 2-3. ॲक्च्युली काय प्लॅनिंग नव्हतं माझं शूट करायचं, पण म्हटलं चला असं काय दाखवलेलंच नाही आहे आपल्या चॅनलवर, तर ही रेसिपीसुद्धा होईल. आणि त्या दिवशी जेवणासाठी मी कोनबटचीच भाजी करणार होती, तर म्हटलं चला शूटसुद्धा करूया, एक माझा व्हिडिओ होईल. तर इथे मी वांगी वगैरे सर्व छान अशी कट करून घेतलेली आहेत, हे बघा. आणि आता आपल्याला कांदे कट करायचे आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट बनवायची आहे. म्हणजे असं वाटूनच घ्यायचं, मिक्सरमध्ये फिरवायचं नाही आहे. तर मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं लसूण घेतलेलं आहे. अद्रक नव्हतं त्या दिवशी अवेलेबल माझ्याकडे, सर्व घाईघाईतच बनवलं होतं मी. तर हे बघा, काय करायचं म्हणजे कोनबटची भाजी नाही तर आपली ओली करंदी असते ना, त्याची भाजी करताना ना 2-3 इंच अद्रक ॲड करायचं, म्हणजे त्याच्याने इतका छान फ्लेवर येतो आणि मस्त खमंग वास सुटतो भाजीचा. म्हणून थोडंसं अद्रकसुद्धा ॲड करा, पण त्या दिवशी माझ्याकडे नव्हतं. तर मी इथे आता 2 कांदेसुद्धा कट करून घेतलेले आहेत. आता कितीही फॅन्सी आयटम बनवले तरीसुद्धा आपल्या आईची आणि आजीच्या हातची जी चव होती ना आणि त्यांचे बनवण्याचे प्रकार तेच खरे एक नंबर, आणि स्वादसुद्धा एकदम भारी यायचा. आणि हे बघा, इथे मी 2-3 इंच अशी चिंच भिजत घातली होती. आपली काळी चिंच असते ना, आपण साठवून ठेवतात ती चिंच, ठीक आहे. जे मराठी आहेत ना त्यांना माहीत आहे, त्यांच्या घरी सर्वांच्या घरी अशीच भाजी बनवतात, पण प्रत्येकाच्या हातची चव अलग असते, प्रत्येकाच्या हातची पद्धत अलग असते, ठीक आहे. तर आता मी एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे आपलं अद्रक तर नव्हतं, <laughs> मिरची आणि लसूणचं वाटण त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि कांदे वगैरे शिजले ना का मग त्यामध्ये टॅमॅटो ॲड करायचे आहेत. टॅमॅटोसुद्धा 2 मिनटापर्यंत फिरवून घ्यायचे तेलावर, थोडंसं नरम होईपर्यंत, ठीक आहे. आणि नंतर मग आपले मसाले ॲड करायचे. जो आपला आगरी कोळी मसाला आहे ना, तो स्पेशलवाला आगरी कोळी मसाला मी घेतला होता. थोडीशी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा मी ॲड केलेली होती, म्हणजे छान कलर येण्यासाठी. नॉर्मली तर आपण ॲड करत नाही, पण मी <laughs> थोडीशी ॲड केली होती. आणि हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ. हे मसाले ना तेलावर थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत तेलावर फक्त 1 मिनिटापर्यंत, ठीक आहे. आणि गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर मसाले जळायची शक्यता असते.
आणि त्यानंतर मग हे आपले जे भाज्या कट करून ठेवल्या होत्या ना त्या डायरेक्ट पाण्यातून तेलामध्येच ॲड करायच्या. आणि नंतर मग हे आपले जे आपण कोनबट साफ करून ठेवलं होतं ना ते ॲड करायचं. आणि जे आपली पुराणी पद्धत होती ना <laughs> अशी, तर हे असं खालीवर करून घ्यायचं. हे बघा, सर्व भाज्या तेलामध्ये असे बुडवून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि वरती पाणी ठेवून 10 मिनिटापर्यंत तरी गॅस एकदम बारीक करून 10 मिनिटापर्यंत तेलावर शिजू द्यायची भाजी. हे बघा, आता एकदम गॅस बारीक करायचा आणि थोडंसं म्हणजे पाणी ॲड करायचं, म्हणजे अर्धा ग्लास इतकं, जास्त नाही. आणि 10 मिनिटं एकदम गॅस बारीक करून ठेवायचा, म्हणजे तेलावर अशी वाफेवर शिजवली ना का मग अजून छान असा स्वाद येतो. पुन्हा खालीवर करून घ्यायचं आहे. सगळ्यांची पद्धत अलग असते, पण ही मी अशीच पद्धतीने बनवते आणि खूप छान स्वाद येतो. म्हणजे आमच्या इथे तर सगळे अशाच ह्याच पद्धतीने बनवतात, नॉर्मली सर्व अशाच पद्धतीने बनवतात, पण कसं आहे प्रत्येकाची हातची चव अलग असते. ठीक आहे. आणि हो, जास्त पाणी ॲड करायचं नाही, थोडंच पाणी ॲड करायचं, नाहीतर मग कसं पानचट भाजी होते, म्हणून मुसकच पाणी ॲड करून त्यामध्ये शिजू द्यायची. आणि हा आपल्या चिंचेचा कोळसुद्धा काढून घ्यायचा, चिंचेचं पाणी साईडला करून ठेवायचं. ठीक आहे. 15 मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. 15 मिनिटानंतर त्यामध्ये चिंचेचं पाणी ॲड करायचं. जास्त ओव्हरकुक करायची नाही, म्हणजे बटाटा थोडासा शिजला ना का त्यामध्ये मग चिंचेचं पाणी ॲड करायचं. ठीक आहे, कारण की जास्त ओव्हरकुक झाली का मग ते वांगीसुद्धा पूर्ण फुटून जातात आणि शेगवाच्या शेंगासुद्धा पूर्ण फुटून जातात, म्हणून जास्त ओव्हरकुक करायची नाही. 15 मिनटं शिजवायची मीडियम गॅसवर आणि मग चिंचेचं पाणी ॲड करायचं. आणि चिंचेचं पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा 5 मिनटं मीडियम गॅसवर शिजू द्यायची, म्हणजे जो चिंचेचं पाणी आहे ना तो सुद्धा छान असं शिजायला हवा, का मग तो भाजीला एकदम मस्त स्वाद येतो. ठीक आहे, पुन्हा 5 मिनटं शिजू द्यायची आहे मीडियम गॅस करून. आणि हे बघा भाजी रेडी झालेली आहे. फक्त 20 मिनटं लागतात मीडियम गॅसवर. लास्टमध्ये गरम मसाला ॲड करायचा आहे आणि 2 मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि लास्टमध्ये मग कोथिंबीर ॲड करायची आणि आपली झणझणीत अशी Prawns Curry <laughs> आपल्या कोनबटची भाजी रेडी झालेली आहे. थोड्या बंद करून ठेवायचं 2 मिनटापर्यंत. आणि हे बघा, आहा हा, मला तर राहत नव्हतं. आमच्या घरी ते एक सगळ्यांचे एक नंबर फेवरेट आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा बनवा, ज्यांना नाही येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा बनवा, एक नंबर आहे भाजी. आणि ओके, बाय बाय.